नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता आहे झी मराठी अवॉर्ड्सच्या रेड कार्पेटवर आम्ही आणि जयंत जान्हवी आहेत माझ्यासोबत. काहीतरी झालंय, बघा जरा काय झालंय. <laughs> स्वागत आहे तुम्हा दोघांचं.
Thank you, thank you.
आणि हा जो काही एवढा मोठा फुलोरा घातलायस ना, आम्हाला दोघांनाही उभं राहता येत नाहीये जान्हवी, पण खूप सुंदर दिसतेस, खूप सुंदर दिसते. आणि अर्थात जोडीने एकत्र आहात. पण आधी आउटफिट बद्दल बोलूया, कारण प्रचंड सगळेच मला या मोठ्या गाऊनमध्ये आम्हाला पाहायला मिळतात. सो काय सांगशील?
आउटफिटची स्टोरी खूप मोठी नाही आहे, छोटीशीच आहे. आउटफिट शोधत होते, शोधत होते, शोधत होते, काहीच मिळत नव्हतं. शेवटचे 4 दिवस राहिले. मग एक मैत्रीण आहे वर्षा, तिचं लेबल आहे पुण्यातून, म्हणजे पुण्यातून बिलॉंग करते ती, रावेतला असते, रावेतला आहे तिचं बुटीक. सो सोयरा नावाचं बुटीक आहे, तिथून मी हा ड्रेस आणला आहे आणि आज मी वेअर करून इथे फ्लॉन्ट करते.
जयंत, कशी वाटते जान्हवी?
मी तिला आल्यालाच बोललो की आज तूच बार्बी आहेस, तूच सिंड्रेला आहेस.
अरे वा, छान कॉम्प्लिमेंट आहे.
झी झी फाय झी मराठीची जी बार्बी आहे ती ही आहे.
अरे वा.
बापरे, यही पे मैंने अवॉर्ड जीत लिया.
आता पण हातात ना तीन तीन मेडल्स दिसतायत.
दिसतायत ना?
हा, सो काय जरा आता जाणून घ्यायचंय आम्हाला. आणि जयंतकडे पण काय, जयंतने पण खजाना बाहेर काढलाय.
धमाल बनाजीचे मेडल्स दिले.
हो.
हो, आम्ही म्हणजे 3 हा माझा लकी नंबर आहे आणि आता माझा आहे म्हणून जयंतचा पण झाला.
येस प्लीज.
सो आता मी फर्स्ट सांगते.
पण कशा कशा?
ऑन स्क्रीन बायकोचं ऐकायलाच लागेल कुठलंही, म्हणजे ते ते नातं बायको ऑन स्क्रीन असो किंवा ऑफ स्क्रीन.
बायकोचं कायम ऐकावं हे लक्षात ठेवा.
हो हो हो.
आजपासून माझाही लकी नंबर 3.
<laughs> हा, येस.
ओके. पण म्हणजे
नाही पण 7 जरा माझ्या जास्त जवळचा आहे, कारण माझ्या खऱ्या नवऱ्याचा वाढदिवसही 7ला असतो आणि मेघनचाही 7लाच असतो.
आणि माझा पण.
अरे वा.
हो, त्यामुळे चालतंय.
पण काय आहे त्या ह्याच्यावर लिहिलेलं आणि कशा कशासाठी नामांकन मिळाली?
तू जोडीवाला कर, जोडीवाला कर. सर्वोत्कृष्ट जोडी.
अरे वा.
अभी तू बता.
सेकंड.
दुसरं माझं आहे सर्वोत्कृष्ट खलनायक, I am sure.
आणि सर्वोत्कृष्ट मुलगी.
आणि माझं आहे सर्वोत्कृष्ट जावई.
अँड मला आहे सर्वोत्कृष्ट नायिका.
अरे वा,
आणि हिचे अजून 2-3 नॉमिनेशन्स आहेत त्याचे मेडल्स दुसऱ्यांकडे.
खरं सिरियस?
म्हणजे भावंडाचं एक आहे आणि अजून कुठलं एक आहे, भावंडाचंच आहे.
सो भावंड.
हां, एक आहे पण आता आठवत नाहीये.
पण माझ्या मते खूप नॉमिनेशन्स मिळालेली आहेत आणि लक्ष्मी निवासी मालिका प्रेक्षकांच्या मनावर प्रचंड अधिराज्य गाजवतेच आहे. तुम्ही दोघांची जोडी म्हणून तर जोडीमध्ये कोण आहे कॉम्पिटिशनला हे मला जाणून घ्यायचं. आणखीन कोणाला मिळालंय नामांकन?
सगळेच आहेत नामांकन. अगं आमच्या लक्ष्मी निवासमध्ये पण कॉम्पिटिशन आहे, तर मग आम्ही ती कॉम्पिटिशन नाही समजत.
तुमच्याच. हा.
कुणालाही आमच्यापैकी मिळो किंवा इतर कुठल्या सिरियलपैकी मिळो, नामांकन मिळालं हीच खूप मोठी गोष्ट आहे. So we are happy.
Meghan, पण हे पहिलं नामांकन आहे का? म्हणजे आता अर्थात मालिका एवढी प्रेक्षकांसमोर येते, सो हे तुझ्यासाठी झीचं पहिलं नामांकन आहे की ह्याच्या आधी झीशी कनेक्ट होता?
माझी ही पहिलीच झी वाहिनीवरची मालिका आहे आणि येस, आल्या आल्याच एक असा शोचा मी पार्ट आहे ज्याने प्रेक्षकांनी भरपूर प्रेम दिलं आहे ज्या मालिकेला आणि एस्पेशली जयंत जान्हवीच्या आमच्या जोडीला, माझ्या कॅरेक्टरला त्यांनी.
आणि आम्हाला सोडून आतमध्ये इंटरव्ह्यू चाललाय आणि लक्ष्मी निवास हे गाणंही सुरू आहे.
सो येस, म्हणजे खूप म्हणजे ओव्हरवेल्मिंग फिलिंग आहे की आल्या आल्या इतकं काही मिळतं आहे. So special thanks to Zee, त्यासाठी झी मराठी. आणि
तुला झीसाठी पहिल्यांदाच नामांकन आहे दिव्या, कारण ह्याच्या आधी माहिती मुलगी.
हो, माझी पहिली सिरियल झी मराठीवरची आणि मी आज मला ही 3 नामांकनं मिळाली आहेत आणि खरंच हीच माझ्यासाठी खरं तर खूप मोठी गोष्ट आहे की पहिली सिरियल, त्यात झीवरची पहिली सिरियल, जे स्वप्न मी खरं तर लहानपणापासून बघायचे की मला झीवर काम करायचं, मला झीवर काम करायचं आणि फायनली आज त्या गोष्टीची पावती म्हणून हे मिळालं आहे.
हा,
सो खूप छान वाटतंय, खूप ओव्हरवेल्मिंग आहे ही मोमेंट माझ्यासाठी.
आता आता रेड कार्पेटवर आहात म्हटल्यावर ना, रेड कार्पेटवर आल्यानंतर लुक तर गाजतोच, पण जे काही सोबत घेऊन येतं ना त्याच्याबद्दल आम्हाला कुतूहल असतं. सो दिव्याच्या पर्समध्ये आता काय आहे हे आम्हाला बघायचंय. दिव्या, काय आहे?
जग आहे दिव्याच्या पर्समध्ये जगच सापडणार तुम्हाला, कारण मी इव्हन शूटवर पण अशा दोन दोन बॅगा वगैरे असं असं घेऊन येते.
तरी
सो ह्याच्यातही जग आहे, फक्त एवढंच की मी ओपन करून असंच दाखवते. आणि सो सगळ्यात आधी brush, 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 okay, lip liner, compact powder, माझा mini perfume, sanitizer and wait, मी तिकडे पण इंटरव्ह्यू दाखवला. हा माझा क्यूटचा ग्लॉज आहे, lip gloss. Yes, that's it. आणि काही नाही, एवढंच आहे बेसिक.
हिने एवढं कॅरी केलंय.
सो आणि नाही अजून आहे, हां, आणि ह्याच्यात मिंट आहे.
हा आहे, ओके, सॉरी सॉरी, आणखीन दाखवते. पण हिने एवढं कॅरी केलंय, जयंतकडे कॅरी करण्यासारखे काय आहे? काय कॅरी?
कॅरी करण्यासाठी म्हणजे आज फोन सोबत आहेच, त्याची गरज आजकाल सगळ्यांना आहे. बाकी लहानपणी आपण कसं खिशात खाऊ घेऊन फिरतो, तसंच मी आज थोडंफार असं काही जसं मिंट आहे, काही गोळी झाली, असंच घेऊन काहीतरी फिरले, बाकी काहीच नाही आहे.
मुलांकडे काहीच नसतं, मुलींकडे पूर्ण पसारा आहे त्यांचा.
पण ते काय मुलींकडे असतं म्हटल्यावर मुलं जरा देतेस का?
वापरतात ना.
म्हणजे मिंट मगासपासून मी दिलं त्याला 2 वेळा.
ओके. पण तुमची सगळी टीम आहे ना, तुम्हाला सगळ्यांना एक छान अटायरचा हा कोड दिलाय की गाऊन आणि टक्सिडो असं. तर तुम्ही सगळे ना छान, म्हणजे माझ्या मते सगळेच तुम्ही काही जणांनी फिशकट वेअर केलाय, काही जणांनी असं बार्बी डॉल सारखं वेअर केलंय. सो कोणी कोणाला असं तयार केलं आहे का, मदत केली आहे का, सेटवर गप्पा झाल्या तर आपण काय वेअर करणार आहोत?
आमच्या गप्पा झाल्या, म्हणजे आमचं ठरत नव्हतं काय वेअर करायचं आहे, काय वेअर करायचं आहे. सेम सिच्युएशन अक्षयाची पण होती, सेम सिच्युएशन ताईची पण होती. आणि मग लकीली ही जी माझी मैत्रीण आहे तिला मी अप्रोच केलं होतं, तर तिच्याकडून आम्हाला खूप ऑप्शन्स मिळाले. मग मी जाऊन प्रावेतला माझ्यासाठी, अक्षयासाठी आणि ताईसाठी आउटफिट घेऊन आले आणि मग आम्ही आज ते वेअर करून इथे फ्लॉन्ट करतो.
पण जयंत, मुला मुलांचं तरी काय ठरलं की काय, का त्यांनी स्वतः स्वतःच?
नाही, फक्त तेवढंच, तू कुठल्या कलरचा घालणार आहेस एवढंच. हां, तू ब्लॅक आहे तर मैं व्हाईट, मैं व्हाईट तर तू ब्लॅक, बस.
ऐसा ही है, bus finish.
That's all, that's all.
पण पहिला
आणि त्यात आम्हाला कलर कॉर्डिनेटेड सांगितलं होतं. सो व्हाईट अँड पिंक, म्हणजे व्हाईट अँड पिंक आणि एक्झॅक्ट कॉन्ट्रास्टमध्ये आहेत भावना सिद्धू. सो भावनाचा रेड गाऊन आहे आणि त्यावर ब्लॅक टक्सिडो त्याने वेअर केला आणि रेड कलरचा बो लावला आहे. सो असे आम्ही एकमेकांशी पण कॉर्डिनेटेड आहोत.
मी ऑलवेज कॉर्डिनेटेड आहोत, म्हणून आज सर्वोत्कृष्ट जोडीपर्यंत पोहोचलोय.
अर्थात, पण पहिला फोन कोणाला केला गेलाय जेव्हा नामांकन अनाऊन्स झालं किंवा सांगायचं असेल तर कोणाला सांगितलं पहिला फोन करून? अर्थात तू नवराच असणार.
नवरा. नवरा. मी व्हिडिओ कॉलच केला त्याला आणि मी असं पहिलंच दाखवलं, हे बघ, पण तो अजून किती मिळणार आहेत तुला? तर मी म्हटलं माहीत नाही, let's see. पण पहिला फोन त्याला केला.
मम्मी पप्पांना, घरी आई बाबांना, फॅमिलीला, सगळ्यांनाच.
अजून?
<laughs> दादाला,
<laughs> अजून? माझ्या कानात जा.
पुतण्यांना.
हां, कानात सांग माझ्या. कोणाला अजून?
असं लपाछपीची कामं थोडी करायची असतात.
<laughs> मग मी जर तू माझ्या कानात नाही सांगितलंस तर मी माईकवर अनाऊन्स करेन. <laughs> प्लीज समजून जा.
प्लीज प्लीज, कोण आहे ते सांग.
असेल म्हणजे हिला सांगितलं.
तिने लाईव्ह बघितलंय.
खरं? बरं, त्यांच्याशी आपण <laughs> विचारूच नंतर, पण एक छोटीशी बातमी दिव्याने फोडली असं आपल्याला म्हणता येईल ना?
जाऊ दे.
नाही,
नाही, मी काही बोललेलं नाही. एक मिनिट यार, मुलांच्या आयुष्यात मैत्रिणी नसू शकतात का?
बरोबर आहे, असू शकतं.
मग
मुझे कुछ पता नहीं तुम किस बारे में बात कर रहे हो.
बहुत सीधा साधा और भोला इंसान है ये.
एकदम जे स्क्रीनवर आहे त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट आहे असं तुला म्हणायचं. स्क्रीनवर एकदम खलनायक आहे त्याचा.
खरं जो जयंत आहे तो मेघन अजिबात नाही आहे, सगळ्यात आधी तर महत्त्वाचं हे. आणि मेघन जो आहे तो जी कोणी मुलगी असेल तीच सांगेल, म्हणजे इन फ्युचर देईल की तो इंटरव्ह्यू. ते मी सांगण्यापेक्षा तिने सांगावं अशी माझी इच्छा आहे.
मेघन?
आयुष्यात आधी हे अवॉर्ड मिळू दे, त्यानंतर मग अजून आयुष्यातले अवॉर्ड जिंकण्याचा मी प्रयत्न करेन.
नक्की.
सून
उत्सव नात्यांचा आहे तसाच.
<laughs> तेव्हा सेलिब्रेट होणार आहे वेगळ्या नात्यांचा उत्सव.
नाईस नाईस, तेव्हा होणार आहे अर्थात, पण आम्हाला आवडेल लवकरच ती व्यक्ती आम्हाला कळाली तर मेघन, आणि आम्ही उत्सुक आहोत त्यासाठी. आणि दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आहेत, अवॉर्ड्स घेऊन यालच अशी आम्हाला अपेक्षा आहे. Thank you, all the best.
Thank you so much. Thank you, thank you, thank you so much.
Thank you so much, thank you.